ही कहाणी आहे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला लढाऊ आवाज देणाऱ्या लोकनेत्याची. ही कहाणी आहे प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्या मुलाची. ही कहाणी आहे स्वतःसाठी कोणतंही पद न घेता महाराष्ट्रातील सर्वात लढवय्या संघटनेचं निर्विवाद नेतृत्व करणाऱ्या माणसाची. ही कहाणी आहे असामान्य माणसांची जगप्रसिद्ध व्यंगचित्र काढणाऱ्या आणि सामान्य कार्यकर्त्यांना असामान्य पदांवरती पोचवणाऱ्या राजकीय नेत्याची. ही कहाणी आहे हिटलरच्या ज्यू द्वेषाचा निषेध करणाऱ्या पण त्याच्या संघटन कौशल्य आणि राष्ट्रप्रेमाचं उघड कौतुक करणाऱ्या माणसाची. ही कहाणी आहे त्या राजकीय नेत्याची ज्याने स्वतंत्र भारतात पहिल्यांदाच हिंदूंचे तेज राजकीय शक्तीत परावर्तित करून दाखवलं त्या माणसाची. ही कहाणी आहे बाळ केशव ठाकरे नावाच्या माणसाची. ही कहाणी आहे बाळ ठाकरे नावाच्या वादळाची.